आली का?
नाही.
मग ही कशी आली? तू या कट केलं नसेल इकून, कट कर ना तू.
कट करणार.
आणि मग ही पाय बरं, मग समजते. आता कुठं गेली ती काय? हां.
हे दुसरे वाटते.
मग ती कशी करायला बरं हे मग चालू?
मग कर बरं आता बंद.
थांब ना, तर होते ना मग जराशी आतले आणले तर दोन तीन याची करते बाई साफसफाईची. म्हणे पोरगं म्हणे म्हणे ती घे ना म्हणे आई कवर, मग त्याला मोठं हे नाही म्हणलं. इथं असं एवढं एवढं क्षेत्र. हॅलो बहीण भावना, ती कानी ती लाईव्ह रेंज त्याचं डेटाच बंद पडला होता, डेटा बंद पडला. गेले ते मग काय बंद आहे करताना आणि काय नाही, काय माहीत झाला काय नाही माहिती. म्हणतात मनानं घेतलं ते होते, दुसऱ्याच्या बुद्धीने घेतलं ते होत नाही. ती काहीपासून टिकली असेल बरं चालू. इथं काय चालू म्हणल्यावर. किती भांगुळण राहते ती पण सिटीत येत नाही. तिकडं होते ना, पण गावातले लोक कसे करतात मग? गावातले लोक हे नाहीत ना, नाही तर काय माणसं करत नाही का? पण पहिलंच काय होत नव्हतं का? पण हाय बायच्यात जर असं गेलं का नाही तर त्याच्यावर तर त्यांचं सावतर दिला नाही तर मग येत होते का नाही? पण ते तसं म्हणलं की बंद पडलं.
मावशी.
हां.
नमस्कार मावशी.
नमस्कार भावांनो, लेडीजची लाईव्हला आली नव्हती.
तुमची तब्येत बरी आहे?
तुझी तब्येत बरी आहे?
हां.
तुझी तब्येत बरी आहे?
नाही ना भावानं, बरं नाही ते तसंच काय करावं आता. अ, सर्दी नाही थांबली आणि हे ना बाई दुखते, बंबई नाक्यावर जावं लागते. मागं गेल ते फरक पडला होता बंबई नाक्यावर, पण आणखीन जावं लागते तर टाईम भेटे ना घरच्यांचा, नाही तर हे जावं लागते, म्हणजे बंद पूर्ण हे नाही त्यांना ते झोपता येत नाही. असं ठणकता राहते इथं इकून इथलं इथं जाते, इथलं इथं जाते. बंबई नाक्यावर पडला होता फरक, पण आता तिथं जा टाईमच भेटे ना.
जय भीम.
हं?
जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम केल्याबद्दल धन्यवाद दादा. कुठून बघता माझी लाईव्ह सांगा ना मला. माझे भाऊ कुठून बघिता? आता चार दिवसावर भीमजयंती आलेली आहे. आम्ही गडबड केलेली आहे, झेंडे वगैरे आणून ठेवलेले आहेत. आम्ही वर्गणी पण दिलेली आहे. इथं नाशिकमध्ये आलं तर घरी आल्या वर्गणी द्या म्हणून बोलले. आम्ही दिली. म्हणलं चला बा, आपल्याला घर काय आणि दार काय सारखंच झालं. आपल्याला वर्गणी मागायले म्हणल्यावर वर वर्गणी मागायले ना तर मला हारक येते. मी पहिल्यापासून का नाही वर्गणी कोणा संघ मी किटकिट केली नाही. वर्गणी द्यायची म्हणजे द्यायची. मग तिथून आलो इकडं, चला बा म्हणलं आपल्याला तर यंदा वर्गणी कोण नाही मागणार. तर ती ताई घर पुसत घर पुसत आली की पत्रक गाडी दिसली आमची, पत्रकार देवानंद पत्रकार, त्याच्यावर आपल्या बाबासाहेबाचं हे दिसलं. मग त्याच्याने घर पुसत घर पुसत आमच्या घरी आले. म्हणलं का बरं ताईनं काहून नाही द्यायचे पैसे? हेच तर आपल्याला आपल्याला जातीतलं हे मातीतलं जातीत आणलं, मग काहून पैसे द्यायचे नाही? घरी होतं तसं मला इथं आले ना मागायला, खूप आनंद झाला म्हणलं. असं म्हणलं त्यांना त्यांना ते पण म्हणलं की तुम्ही आला आनंद झाला, जेवून जा म्हणलं. नाही म्हणलं कधीतरी येऊ आणि जेवून जाऊ, अशा बोलल्या त्या. पैसे मागाय जर आले ना आपल्या बाबासाहेबाचे तर मला वाटते मी कुठेतरी हं?
पनवरून पनवरून पनवरून.
हं? पनवरून पनवरून काय?
हम्म. पनवरून बोलतो मी.
पनवर
हम्म. पनवेल पनवेल.
पेनवरून म्हण ना.
पनवेल.
पनवेल. हां दादा, पनवेल कुठे आलं दादा ते? लयच लांबून पाहता माझी लाईव्ह.
पुण्यात होतो.
तुम्ही कुठून?
आम्ही नाशिकवरून बोलतोय दादा. म्हणजे गाव खेडगाव आहे आमचं, पण आम्ही ना इथं प्लॅट घेतलेला आहे. मग इथं का आणि सातव्या मजल्यावर, तर मग इथं राहतो आम्ही. मग आम्हाला कोण आता मागायला म्हणलं येणार हे आपलं वरगणी. तर मग त्याशी पुसत पुसत घराले मलाच तो घाबरपणा आ
हर हर महादेव. अकोला महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत.
हां.
हर हर महादेव. अकोला महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत.
हर हर महादेव. नमस्कार तुम्हाला.
नाशिकला कुठं राहा नाशिकला होता लासलगाव लासल.
लासलगावला राहते का?
हो.
नाशिकमध्ये दादा काय?
काय माहीत, नाशिकला आलो होतो लासलगाव.
लासलगाव नाही राहत तिथं आम्ही ना दुर्वनगर आहे ना, दुर्वनगरमध्ये राहतो. म्हणजे शिल्पा बिल्डिंग आहे, ध्रुवनगर आहे. ध्रुवनगरात आलं की मग शिल्पा बिल्डिंग लागतो, गार्डन आहे तिथं. तिथं मी सातव्या मजल्यावर राहतो, म्हणजे खालती गार्डन आहे. न वीस लाखाचा गेला आहे. पण इथं आले हो पा बाबासाहेबाची देणगी किती आहे. तिथून इथं मागायला आले आम्हाला. म्हणजे असं एवढं मनी पण नव्हतं की आपल्याला इकडं गड्या हे मागतील म्हणून, वर्गणी मागतील म्हणून. माझी मुलगी राहते इथं, तर म्हणजे भाडे कर म्हणून राहते बरं. स्वतःचं घर आहे पण स्वतः घरात सासू सासरा राहतात. मग ते कानी भाडे करत राहतात. तर मग मला वर्गणीला आले, वर्गणी मागायला. मग मला खूप आनंद झाला. मग माझ्या मोठ्या मुलीला म्हणलं मी, म्हणलं का हो, म्हणलं बाई तुला मागा येतात का वर्गणी? तर म्हणली नाही आई, मला मागायला येत नाही. तर माझ्या सासऱ्याला सासूला मागायतात. म्हणलं बाई आम्ही आलो का नाही केलं की आम्हाला वर्गणी मागा आले. म्हणलं जसं घर तसंच दार झालं आहे आम्हाला. म्हणलं खूप आनंद झाला. बाबासाहेबाला म्हणलं का काय असो, बाबासाहेबा बाबासाहेबासाठी पैसे जर म्हणलं ना असं नाही बरं आपलं कोणासाठी त्या ठिकाणी बिल्डिंगमध्ये मागा आले की बा शंभर शंभर रुपये द्या, आपल्या कार्यक्रम आहे आपल्या कशाचा, गणपती महाराजाचा, ते शंभर शंभर रुपये द्या. तर त्याला तोंड बोललेच दिले. त्याशी आले बाबासाहेबाला मागायला, त्याला पाचशे पाचशे रुपये बोलले की लगेच म्हणलं लगेच नेऊन दिले पाचशे रुपये. म्हणलं घ्या, म्हणलं पाचशे रुपये मागायला मी काहीच बाबासाठी अशी म्हणणार नाही की तुम्ही मला एवढे पैसे मागता का तेवढे नाही.
आपण त्याच्यामुळं भाकरीवर आपल्या सही आहे बाबासाहेबाची. आणि मग आपण नाराजी काय करायची? आपण कोण्या पातळीवर तर आता मातीत असतो, पण त्यांनी आपल्याला जातीत आणलं. पण माझ्याजवळ भेदभाव कोणाचं नाही. त्याशी मागायला नुसतं फोनवर बोलल्या की का हो ताई, तुम्ही पैसे देणार का? गणपती बसवायचा गणपती. आम्हाला त्यात काय तसं म्हणायचं नाही. मग म्हणत ते शंभर शंभर रुपये देऊन टाका. म्हणलं शिल्लक गिल्लक नाही का? तर नाही म्हणत. मग तिथं पण दिले. असं नाही की मी आपल्याला हात पाय तर कोण्या देवासाठी कोणा जर मागलं तर आपण मी जातीभेद कशीच करत नाही मी. आणि या पाथले पण कसं टेन्शन टेन्शन कोणाचं नाही. टेन्शन फक्त मुलाचं. माझा मुलगा ती सोडून जायला आहे ना, म्हणजे पा लग्न झालं, दोन महिने राहिला होता माझ्याकडं, तर लग्न झालं तेव्हापासून गेलेला होता. तर त्याचा मुलगा एक मग नववीला आहे, एक नववीला आहे आणि एक मला वाटते पाचवीला का सातवीला मुलगी आहे. तर ते सुद्धा फोन पण करत नाही, खुशाली पण विचारत नाही. नाहीतर आम्ही ना पिठा पिठा मिठावर आम्ही चार एकर शेती घेतली, घर बांधलं, लग्न केले, चार पाच लग्न केले. पण ते कसं आहे की म्हणून जरासं टेन्शन घेते की बा काय फायदा आहे म्हणून असं वाटतं जीवाले. मग म्हणजे टेन्शनच टेन्शनच. नाहीतर गावाकडं मी टेन्शन काय घेत नाही. गावाकडं कशाला घ्यायचं? फक्त आपल्याला वाटते ना, आपलं जन्म देते का आणि सगळे चा चांगले पाहिजेत आणि सगळे सुखशी पाहिजेत आणि सगळे आपल्यावर प्रेम करावं असं वाटते. दुसऱ्याची मला काही गरज नाही. पण कसं स्वतःच्या स्वतःवरच प्रेम नाही म्हणून त्याच्यानं जसं दुःखी जीव होते की बा आपण जितो कसं होते कसं पाठुंब्यासाठी, हिंमतसाठी. एक मुलगा आहे बा, दोन होद्या मुलगा, ते तसं भावभावाचा वैरी अशी गोष्ट. त्याच्यानं माणसाले टेन्शन घेते, नाही करमत. नाहीतर लोकांचं काय करायचं हो? आपलं सुखीत असलं तर आपल्या संग जे वैरी असले त्याचं काय करायचं आपल्याला? ह्या असे बहीण भाऊ बोलतात आपल्याला, हो लाईव्ह येतात, लाईव्ह पाहतात, त्याच्यातच कोणते किंवा एवढ्या कमेंट आले आपल्याला, आपल्याला त्याला गाण्याला आपल्याला एवढ्या कमेंट आल्या, आपण त्याच्यात गुरफून जातो. कमेंट आले बा इथल्यानं आपलं पाहिलं बा, आपल्याला कमेंट आले पहा, बहीण भावानं कमेंट दिल्या का? मग काही बहिणी कमेंट देतात, काही भाऊ कमेंट देतात. तर आम्ही त्यातच की बा आलं द्या त्याला हे लाईक दे, त्याला लाईक. कमेंट आले की पूर्ण आम्ही जराशा टायमाला पाहतो. कमेंट आले की लगेच त्याला टिंबा ठेवतो, लगेच टिंबा ठेवतो. फक्त म्हणजे हे जर माणसांना प्रश्न जर माणसाला टेन्शनगाचा तर घरगुतीच म्हणजे सातले मिठाई वाटे ना बा, एवढे झाले आपले, एवढे मुलं झाले की आधार भेटतो आपल्या या मुलाचा, त्या मुलाला आधार भेटतो, आपल्याला आधार भेटतो आपल्या कानी म्हणजे.
आपल्याला त्या टाईम भेटतो आपल्याला नातू खेळायला का बा आपल्याला कोण्या गोष्टीचं ताण नसतं, त्यासाठी हे राहते आपल्याला इसावा भेटतो. कशाचा इसा न गिसा काय हो, उगी म्हणू आहे नावाचा बजार जगामध्ये आपलं कोणी नाही. मामा केलं नाही थवा गेलं काय. नाहीतर लय खूप भरपूर कमाई करून ठेवली होती, पण नाही खाऊ देत नाही तो. खाऊ देत नाही आपल्याला, तरी त्याची वाट लावाच लागेल मग कशी ना कशी. ठेवून काय फायदा आहे मग? आपल्या जीवनाला आनंद नाही, आपल्या जीवनाला सुख नाही, काय करायचं मग? दोनच आहेत बाई, दोन कोण असतील बरं?
दोन
तू एक.
कट केली.
हं?
कट केली.
कट केली.
हा.
हां, काय करावा त्याच्यावर बाबा, त्याच्यानं बहीण भांडणं हे लो बा काही विचार करत नाही आता. लेकाचा विचार नाही, मालकाचा विचार नाही, कोणत्या लेकीचा विचार नाही. आणि कोणी जर मला बोललं की मी टेन्शनच घेणार. कोणी जर मला एक शब्द जर वाकडा चिकडा गेला की टेन्शनच घ्यायचं. वाकडा चिकडा गेलं की टेन्शनच घ्यायचं. असंच माणूस जर वाकडं माणूस जर यांना बोललं का नाही नाही की हा मग त्यातच हे माणसाला कळत नाही की बा आपलं माम आपले लक्ष्मी ताण घेते काय पुन्हा ते पिसकतात पिसकतात आपणच जागेवर वाटते जाऊ दे बा. आपलं टेन्शन दुसऱ्याला द्यायचं नाही, आपल्या माणसाला द्यायचं नाही, मुलींना द्यायचं नाही, मुलांना द्यायचं नाही, कोणाला द्यायचं नाही. ज्या दिवशी एक दिवस आला त्या दिवशी एक दिवस ढकला आपला. पण टेन्शन टेन्शन कमी एवढी जनता पैशातून टेन्शन एक गमवायचं नाही. पुन्हा टेन्शनवालेच आहेत. बरं मोठ्या मुलांना त्याला आत्ती टेन्शन दिले, आत्ती टेन्शन दिले, पण चला बा कोण कोणतं टेन्शन पण नाही. चला सांगण्यात मजा नसते कोणाला, एक दिवस जायचं तर राहतेच का नाही. कोणी त्यात हे नसतो करत. नाहीतर ना मी कोणाला पहिल्यापासून मी कोणाला जोडदार नाही. म्हणजे कसं कोणाला चटणी मागा गेली नाही की कोणाला मिरची मागा गेली नाही का काहीच नाही. एवढीच कमाई केली ना फक्त आमच्या मालकाने, मालकाची ना आमची मा आमच्या मालकाचं पीठ तर मग मीठ एवढी कमाई झाली. पण जीव परवा नाही पाहिले हो कामाची. हिला गेले गेले जीवाची कुठे पाय चप्पल नसायची, खायची सोय नसायची.
पण चला, दिवस निघून गेले. तर तेव्हा काय नाही वाटलं. लहान लहान मुलं होते ना, तेव्हा काय टेन्शन घ्यायचं नाही मुलाचं यायचं कशाचं यायचं नाही, फक्त दुःखाचं यायचं. आता तेच मुलाचं टेन्शन, मुलाचं आणि मुलीचं बस. म्हणजे आपल्याच पोटजनाचं टेन्शन, नाहीतर लोकांचं तर मी अशी कडून मानत नाही. मला कसं जेवढे याचे इतकाने कुटुंब राहते तेवढं हसून खेळून सगळं आनंदात पाहिजे तेव्हा मग करमते. लोकांची गरज नाही. पण कसं जन्म दिले आपण आणि मायबाप झाले ती, जन्म देणार मायबाप झाले आपले, असा मेळ झाला. काय करा, चला त्याच्यात ते खुश, आपण आपल्या वरचे वरच्यात खुश. एक दिवस जायचा. टेन्शनच हटत नाही, टेन्शनच हटत नाही.